फळ्यावर आपण छान दोन ओळी लिहिलेल्या आहेत, बरोबर? वाचायचे आहेत ना सर्वांनी? माझ्या पाठीमागे वाचायचं हा. शब्द कोडे सोडवूयात खेळाचे, महत्व जाणूयात निरोगी जीवनाचे. लक्षात आलं का? आपण सकाळपासून छान छान जुने खेळ खेळलो, बरोबर? आणि मी तुम्हाला त्या खेळांविषयी, जे आम्ही लहानपणी खेळत होतो त्या खेळांविषयी सुद्धा तुम्हाला माहिती सांगितली. आता आपण काय करणार आहोत, तर त्या खेळांचंच एक शब्द कोडं तयार केलेला आहे मी इथं आणि ते तुम्हाला दिलेलं आहे. आणि ह्यातून आपण त्या खेळांचा कोडं इथं सोडवणार आहोत. तुम्ही जराशी निरीक्षण केलं, काळजीपूर्वक पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की तुम्ही जे खेळ खेळता की नाही, घरी, मैदानात किंवा गार्डनमध्ये जाता, तेव्हा जे तुम्ही पाहता, खेळता, जे खेळ आहेत ते सगळे खेळ या ठिकाणी मी लिहिलेले आहेत, ते तुम्हाला शोधायचे.
अथर्वला बोल हात खाली कर.
फक्त हात वरती करायचं, कोणी उभं राहायचं नाही हा, बरोबर? मी एकेकाला सांगणार, त्याने मला नाव सांगायचं, मग मी ह्या बाजूने नावं त्याची लिहिणार आहे, बरोबर? भावेश, हा नुसतं कोशिंबीर आहे का? हा, पहिलं काय आहे? आंधळी. सगळ्यांना हा खेळ माहिती आहे का? तुम्ही खेळता का तो खेळ? ओके. आंधळी कोशिंबीर. बाय बाय नाही करायचं, मी विचारते ना, सर्वांनाच विचारणार आहे. दिव्या, हा उभी राहा आणि, उभी राहा आणि सांग. फुगडी, व्हेरी गुड. आपण आज खेळलो ना फुगडी? आपण सर्वच जण खेळलो, बरोबर? हा. वैष्णवी, लगोरी.
लगोरी.
लगोरी पण माहिती आहे ना? लगोरी. श्रावणी, हात खाली कर आणि बोल. खो खो आहे ना? खो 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 कोणाला खेळायचा होता बरं आजचा?
ए अथर्व, हात खाली कर.
हा, सर्वांनाच खेळायचा होता, पण स्वरा पांचाळ सांगत होती. पुढचं हा, आता आराध्या तुले? Cricket, very good. कुठे आहे बघा, क्रिकेट. पुढे थांबा, बाय बाय नाही करायचं. मीत?
लंगडी.
लंगडी. लंगडी झालं नाही ना? असं का होतं लंगडी? मोठ्या आवाजात उत्तर द्यायचा. स्वरा कांदो. हा, लगोरी झालंय. बघत जा, इथे झालेले खेळ पुन्हा नका सांगू. आदित्य सुद्धा. Very good, badminton. तर राहिला हा, एक मिनिट हा. आपण इकडे ट लिहायला विसरलोय. त्याचा मधला ट. काय सांगितलं आहे शब्द?
बॅडमिंटन.
बॅडमिंटन माहिती आहे ना? आहे का कोणाकडे? Okay, badminton. Durga? लपंडाव आहे का? लपंडाव दिसला? पुढे अनुज? पकडा पकडी. गुड. पकडा पकडी. राहिलंय का? पकडा. हा, तिकडे मी फुलं काढून ठेवली ना तिथं, म्हणजे त्याचा शब्द होता, त्या शब्दाची जागा खाल्ली असं. पकडा पकडी. आता 10 नंबर इकडे लिहिते. कोण बाई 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 करतंय? सई? कबड्डी. काय? कबड्डी. काय नाही आहे बघ, क ब ड ला, ड चा पाय मोडलाय, डी, कबड्डी. त्याला आपण हुतूतू पण म्हणतो. हुतूतू. प्रियंका? हा, व्हेरी गुड. कांदा फोड आज आपण खेळलो ना? कांदा फोड.